झालं का चहा पाणी भावांचं आणि ताईचं? या मग सुरेखाच्या लाईव्हला. सर्वांचं स्वागत आहे सुरेखाच्या लाईव्हला. या पटापट लाईव्हला. सर्वांचं स्वागत आहे सुरेखाच्या लाईव्हला. या पटापट. लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला.
चोरी केले राजे मध्ये बी चोरी केली.
<laughs> या पटापट सुरेखाच्या लाईव्हला.
तिथं लावतात का? बॉम्ब होय का ते? फुलझाड आहे. ये आपल्या अंगणात लाव. ये येड लेकरू. बॉम्ब होय का ते? दूर जाऊन लावायला. इथं लाव, इथं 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 लाव. हम्म, लाव. माय बाम फिम होईल मायू. फुलझाड झालं, थोडसच होत. ए, तसं करत राहू नको, पोळल. चला. ए चिक्कू, काय करू नको टिटू. चिक्कू यायला टिटू. हो, मला टिटू यायला. माय किती छान करायली ग तू. माय प्रतीक्षा बघ किती छान करायली. हा, आपले काय की खराब खराब केली बारीक बारीक. हा, हिच्या गोल गोल करायली हाय की चकल्या चालू आता. हा, आमच्या चकल्या करू लागली त्या छोट्या छोट्या गेली. आपल्या मस्त गोल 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 छान मोठ्या मोठ्या करायच्या यायल्या. काय झालं?
पाणी टाकायचं. किती एक करून बघा बरं.
<laughs>
एक करून बघा बरं.
गोल गोल. नको, मी आता मोबाईल धरला हातात.
थंड पाणी नको.
म्हणजे
काय करणार यार?
स- हे वय आलं वाटते ना.
नाही ना. एकदा आपण ट्राय कसं.
नको ते, तुम्हीच क्रेडिट घ्या, तुम्हीच कार्ड घ्या, मला काही देऊ नका.
चोळून
एटीएम कार्ड घ्या.
चोळून काय करू?
काय जराच टाकदा मग.
हा, तसं तर लई हे करायला आता लई छान पडेल.
दोघी हा ना चुलत्या पुतण्या करा माया लेकी सुगरण हाव गे स्वयंपाक करायला हो.
नाही होती.
लाईव्ह आहे लाईव्ह.
काय जोर आहे ते आज.
करू दे, करू दे, तिला प्रॅक्टिस आहे ग करून.
कोण केलं?
तिनं करती ना.
Happy birthday बोलो. Happy birthday to you. Happy birthday बोलो. नको बोला. Happy birthday to you.
अरे बापरे, काय चांगलं बोलायला रे वा. बघती ना काम करायली. मला येते काय माय ना निघली ते माय रंगू बी दिली नाही काऊन?
सगळे सालपट निघाली तेव्हाच निघाली ती.
रंगलेली रंगते. हा, तिने आता चकल्या करायल्या दोघी जणी ती.
खाली बरंग एवढी उद्या रंग फुलाची तर लग रग चालू आहे व्हिडिओ.
आता तुला संध्याकाळीच यावं लागते. आता नको, आता संध्याकाळीच येते आली.
हो.
आता तिनं तिला बस स्टँडला बी जायचं आहे.
समय.
नाही, तिची नथ तुटली, जोडाय टाकली होती.
त्याच्यात व्हिडिओ जाईल की.
जाऊ दे.
काय केलं?
फुलझाडे आताच लावले.
ए ए सांगू काय, ते कधी बी लावाले तर फटाके लेकर.
संध्याकाळी तरी लावायला सुट्टी भारी वाटते. माझे खबर आहे त्याच्या
नाही तू येईना झालीस.
आवाज यायला.
हम्म बोलल्यानं काय होईना, कळणार ना कोण होती. कशाचे हलके आहेत, भारीचे आहेत. ठेवून दे घरामध्ये, जाय जाय मा घरामध्ये ठेव, आणू न बाहेर.
तुमची लाईट किती आहे हो?
एकच आला आता. आता तर आलं व्हिडिओ.
म्हणजे काही सगळे मिळून
तसं काही नसते. या या पटापट या सुरेखाच्या लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचं. नाही बघता येईना झालं बाई आज मला तर, डोळे येईना,
डोळी आलीच काय?
दुखायला डोकं.
लाईक येतेच काय? किती आले?
एकच
किती झाले?
तसं काही नाही. या या स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला.
कुठे दिसते एकाला? दोन आले ना.
हा आता
आया
आय आताच लावायला बाई यानं.
तू इकडे तीन आले.
तिघ जण लाईव्हला आली.
पटापट गेला तुझे.
हम्म.
दोघांना एक केली, एकाला केलं. ते काय दुष्ट पडायलो. आया आया हो, तिथे येडा झालास का?
नको रे टिटू आई.
दिला पेटव. चार जण आता.
पेट ना उदबत्ती लावणी.
उदबत्ती पेटत नाही ना?
नाही ग, उदबत्ती लावल्या ना ती काड्या विजायल्या. किती लाव काड्या डबीच्या? डब्या किती होतील अशानं?
एकच जण राहिलं. त्याच्यानं काय होतं?
काही नाही. घे घे बॉम्ब घे, जमा कर. ते बी होय, ते बी होय, सगळं होय, सगळं जमा कर. ते तुझ्या समोर आहे.
तुम्ही बोलायला तिकडे दिसते.
हम्म. हम्म. जा घरात नेऊन ठेव. तिथं बी आहेत, लय आहेत, बापरे लय आहेत. या, स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. लाईक करा, सबस्क्राईब करा. गेले बा आता कोण आलं की लाईव्हला. कमेंट येईना झाली. नेटवर्क आहे की नाही बरोबर? आज आहे फाईव्ह जी इकडं तर आहे. नवा नवा तिथे राहू दे त्याची त्याला.
घरात पेटवले जा.
विजायला रे, विजायला म्हणलं की डबीच्या काढीनं आहे ना, बाहेर हवा सुटली.
ते घरात नाही पेटवले.
हो. काय रे?
का ग? तो व्हिडिओ करायली. हे बघ तू.
माय, त्याची सायकल सगळी टायर गेले. बसून आणू नका का रे पंक्चर काढून.
अरे, व्हिडिओ करायला तू चल. कसं करायला?
त्यांना हसायला की.
करायचा ते बघ करायला.
नाही.
लेकराला मोबाईलवर आहे पहिलेच नाही.
येतात. हम्म.
म्हणजे ते बघायला राहते का?
हम्म. हेच येईना झाले, कमेंटच येईना झाली. काय झालं की? हम्म.
फटाके घेऊन बसला मध्ये.
काय?
माझे फटाके घेऊन बसला.
कोणते फटाके घेऊन बसला बापू ते?
लाल ग्रीन. सगळे घेऊन टाक.
कशी बोलायली तू? छोकरी काढ काढ तिला जमतच नाही वाटायला बस. पिलू नुसतं उठत राहिलं, झोपायला उठ, झोपायला उठ.
काढते संध्याकाळचं ये.
आ?
संध्याकाळचं.
हं.
आता तिनं काय की बस स्टँडला जाते. बस स्टँडून येऊन मग काढल तर काय की बाई संध्याकाळचं.